स्वाती कंपनीचा करार रद्द, महापालिकेचा टॅक्स विभाग आता वसुली करणार. टॅक्स विभाग प्रमुख विजय पारतवार यांची माहिती. अकोला महानगरपालिकेने स्वाती कंपनीसोबत केलेला कर वसुलीचा करार रद्द केला आहे. करारानुसार स्वाती कंपनीला शहरातील विविध प्रकारचे कर गोळा करण्याचे काम दिले होते. मात्र कंपनीने अपेक्षित कर वसुलीची उद्दिष्ट व करारनाम्याच्या शर्ती व अटीचे पालन न केल्यामुळे स्वाती कंपनीचा करारनामा रद्द करण्यात आला असून आता मनपाच्या टॅक्स विभागाच्या कर्मचाऱ्यांकडूनच आपला टॅक्स भरणा करावा असे आवाहन मनपा टॅक्स विभाग प्रमुख तथा प्रभारी सहाय्यक आयुक्त विजय पारतवार यांनी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे आवाहन केले आहे.
अकोला महानगरपालिकेच्या वतीने मालमत्ता कर, पाणीपट्टी कर, बाजार वसुली, बाजार दैनिक वसुली या सर्व वसुलीचा कॉन्ट्रॅक्ट स्वाती इंडस्ट्रीज रांची यांना देण्यात आला होता. परंतु त्यांनी करारनाम्यामध्ये शर्ती व अटीनुसार काम केलं नसल्यामुळे माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी आज सदर कॉन्ट्रॅक्ट हा पूर्णपणे रद्द केलेला आहे. मी सर्व अकोलावासियांना आवाहन करतो की त्यांनी अकोला महानगरपालिका कर्मचाऱ्याकडूनच सदर मालमत्ता कर व पाणीपट्टा कर भरावा व आणि त्यांना सोयीचे व्हावे म्हणून आम्ही चारही झोनवर सुद्धा त्यांना मालमत्ता कर व पाणीपट्टा कर भरण्याची व्यवस्था केलेली आहे. तर मी पुन्हा सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी कोणत्याही खाजगी माणसांना किंवा खाजगी एजंटना कोणालाही पैशाचा व्यवहार करू नये.